नमस्कार. मनोरंजन सृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे वयाच्या 49व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, जॉनी डेपच्या पायरेट्स ऑफ the Caribbean या चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारणारा अभिनेता tamayu पेरी याच्या शार्कच्या हल्ल्यात दुःखद निधन झाले आहे. tamayu पेरी हा 49 वर्षाचा होता. तमायो याचा मृत्यू हा समुद्रकिनारी झाला असून त्याला एका व्यक्तीने रक्ताने माखलेल्या अवस्थेत पाहिले आणि तातडीने आपत्कालीन सेवांना या घटनेची माहिती दिली. आपत्कालीन सेवांच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळ गाठून तमायोला जेट स्कीवरून समुद्रकिनारी आणले, मात्र तोपर्यंत तमायोचा मृत्यू झाला होता. तमायोने आजवर अनेक चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या.